Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथं लेटर रायटिंग बघणार आहोत, म्हणजे पत्रलेखन. आणि हे जे पत्र आपल्याला लिहायचं आहे ते औपचारिक पत्र आहे. औपचारिक म्हणजे काय? औपचारिक पत्र म्हणजे जे आपण कामकाजाबद्दल जे पत्र असतं किंवा शाळेत म्हणजे आपण शाळेमध्ये आपल्याला मुख्याध्यापकांना लिहायचं आहे, शिक्षकांना लिहायचं आहे किंवा ऑफिसमध्ये लिहायचं आहे, त्याला औपचारिक पत्र असे म्हणतो. तर त्या पद्धतीचं हे पत्र आपल्याला लिहायचं आहे. पत्राचा विषय आहे, तुम्ही दोन दिवस शाळेत उपस्थित राहू शकणार नाही, त्यासाठी मुख्याध्यापकांना पत्र लिहा. तर असा विषय आपल्याला परीक्षेमध्ये नेहमी असतो, याला अनुसरूनच असे विषय असतात आणि त्या पद्धतीचं पत्र आपण कसं लिहायचं, तर इथे बघा, पेपरवर पत्र लिहिताना अगोदर सुरुवातीला इथे उजव्या साईडला आपला पत्ता इथे लिहायचा असतो. आता कुमारी श्रुती मेजारी, कुमारी श्रुती मेजारी, तीन शैलेंद्रनगर, दहिसर पूर्व, दै मुंबई चार शून्य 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 सहा आठ, दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस. आता पत्र लिहिताना दिनांक ही न चुकता लिहायची असते. ज्या दिवशी आपल्याला पत्र लिहायचं आहे ती दिनांक ही न चुकता लिहायची. सुरुवातीला इथे आपलं नाव लिहायचं आहे आणि ॲड्रेस लिहायचा आहे. ठीक आहे, तुम्ही तुमचा ॲड्रेस तिथे लिहू शकता. आता मुख्याध्यापकांना प्रति पत्र लिहायचं आहे तर आपण इथे सुरुवातीला लिहिणार आहोत प्रति, त्यानंतर माननीय मुख्याध्यापक शैलेंद्र विद्यालय दहिसर मुंबई, आणि त्यानंतर आता आपण लिहिणार आहोत महोदय. महोदय नंतर इथं कॉमा द्यायचा आहे, सादर नमस्कार, डॉट द्यायचा आहे, फुल स्टॉप. मी आपल्या शाळेत इयत्ता सहावी अ या वर्गात शिकत आहे. आमच्या घरी चौदा जुलै रोजी सत्यनारायणाची पूजा आहे. त्यानिमित्ताने आमच्या घरी खूप पाहुणे येणार आहेत, म्हणून दिनांक तेरा व चौदा जुलै या दोन दिवशी मी शाळेत येऊ शकणार नाही, तरी मला दोन दिवसाची रजा मंजूर करावी किंवा सुट्टी मंजूर करावी ही नम्र विनंती. मी माझा राहिलेला अभ्यास नंतर पूर्ण करेन अशी खात्री देते किंवा असं अशी खात्री देतो. तसदीबद्दल क्षम क्षमस्व. तसदी म्हणजे काय? तुम्हाला त्रास दिल्याबद्दल क्षमस्व. आपली आज्ञाधारक श्रुती मेजारी, इयत्ता सहावी अ. इथे न चुकता आपला वर्ग आणि आपली तुकडी लिहायची आहे. ठीक आहे. पत्र लिहिताना एक गोष्ट आपल्या लक्षात ठेवायची की आपला जो विषय असतो, ज्या विषयाबद्दल आपल्याला पत्र लिहायचं असतं, तर त्याच्या त्याला अनुसरूनच आपल्याला दोन तीन ओळी इथे व्यवस्थित लिहायच्या असतात. आता इथे विषय म्हणून एक लाईन घेतली तरीही चालेल, कारण आपल्याला इथे औपचारिक पत्र आहे आणि औपचारिक पत्रामध्ये विषय हा नेहमी लिहायचा असतो. आता या पत्रामध्ये इथे विषय लिहिलेला नाही आहे, आपण इथे सुरुवातीला विषय म्हणून एक पॉईंट टाकला तरी चालेल. बघा इथे प प्रति माननीय मुख्याध्यापक शैलेंद्र विद्यालय दहिसर मुंबई, यानंतर विषय लिहायचा आहे की विषय काय लिहायचा आहे की बघा आपल्या यातच दिलेलं आहे की दोन दिवस रजा मिळणे बाबत, या पद्धतीने आपल्याला इथे विषय लिहायचा आहे. नंतर महोदय सादर नमस्कार आणि या पद्धतीने आपण मजकूर लिहायचा आहे. ठीक आहे, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.